समाज हा समाज कसाच जगू देत नाही, धड घोड्यावर बसूही देत नाही आणि पायीही चालू देत नाही. समाज जिवंतपणीही मारतो आणि मेल्यावरही मारतो. ती महिला आहे म्हणजे बाहेर संबंध असतील, ती महिला आहे म्हणजे चरित्र डिफाईन केले जाईल, तुम्हाला जज केले जाईल. हे जोपर्यंत समाजातील काही लोकांकडून घडायचे ते पचायचे, पण आता कोर्टातच एका मृत्यू झालेल्या स्त्रीवर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले तेव्हा खरंच मन सुन्न झालं हो. जो बाप आपल्या मुलीसाठी लढतोय तो बाप काल कोसळला, धाय मोकळून रडला, कारण त्याच्या मुलीचे भर कोर्टात चरित्र्यहनन केलं गेलं. आरोपी हगवणेच्या वकिलाने हगवणे कुटुंबाचा बचावासाठी कोर्टात वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. वैष्णवीने नको त्या व्यक्तीसोबत चॅट करायची, तिचे चॅट पकडले होते, त्या व्यक्तीने नकार दिल्यानेच वैष्णवीने आत्महत्या केली. 18 तारखेला त्या मुलाचा साखरपुडा झाला, त्यामुळे ती कॉल करत होती. तपास अधिकाऱ्याला त्या व्यक्तीचे नाव दिले, असा खळबळजनक दावा हगवणे याच्या वकिलाने केला. यामुळे हे प्रकरण आता वेगवेगळ्या वळणावरती गेलंय. नेमकं या संपूर्ण प्रकरणात काय घडलंय शेवटपर्यंत पहा. काल 28 मे रोजी पुण्यातील कोर्टात महाराष्ट्रभर चर्चेत असलेले वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची सुनावणी झाली. या प्रकरणात हगवणे यांच्या वकिलांनी न्यायालयात अनेक खळबळजनक दावे केले. वैष्णवीची प्रवृत्ती सुसाईड करण्यासारखीच होती असं म्हणत ज्या माणसासोबत ती चॅट करत होती त्यानं तिला नकार दिला असेल, म्हणून ती नैराश्यात गेली असेल, म्हणून तिने आत्महत्या केली असेल, असा दावा त्या वकिलाने केला. 2 दिवसांनी त्या तरुणाचा साखरपुडा झाला. वैष्णवी यांनी एका तरुणाशी केलेले चॅटिंग पती शशांक यांना मिळाले होते. यावरून दोघांमध्ये वाद देखील झाला होता. ही बाब हगवणे यांनी वैष्णवीच्या कुटुंबियांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर कसपटे कुटुंबियांनी वैष्णवीचा मोबाईल काढून घेतला, असा युक्तिवाद वकिलाने न्यायालयामध्ये केला. वैष्णवी यांनी आत्महत्या केल्यानंतर 2 दिवसांनी त्या तरुणाचा साखरपुडा झाला. या प्रकरणात पोलीस एकाच दिशेने तपास करतायत असं देखील वकिलाचं म्हणणं आहे. दरम्यान आता या घटनेवर स्वतः वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी भाष्य केलं. यावेळी त्यांनी हगवणेंच्या दाव्यांची चिरफाड केली. त्यांनी हगवणे कुटुंबाकडे 5 कोटींच्या कार नाहीत हे देखील अनिल कसपटे यांनी सांगितलं. यावेळी अनिल कसपटेंनी अख्खच अख्ख आतल्या गोष्टी बाहेर आणल्यात. आम्ही वैष्णवीचा छळ केला नाही असं ते म्हणतायत, गाडीसाठी तिचा छळ केला नाही असंही ते सांगतायत. हे सांगतानाच ते आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत असंही म्हणतायत.
मी MJ Hector गाडी बुक केली होती. फॉर्च्युनर गाडी घेण्याच्या अगोदर मी वाकडच्या शोरूमला ही गाडी बुक केली होती. त्यासाठी 50,000 रुपये डिपॉझिट केले होते, त्याची पावती माझ्याकडे, असा खुलासा अनिल कसपटे यांनी केला. मी त्या गाडीला तिथेच पेटवून देईन. तसेच पुढे बोलताना शशांक यांनी म्हटलं की माझ्याशी त्यांनी या विषयावरून वाद घातला. मला MJ Hector गाडी दिली तर मी घेणार नाही, त्या गाडीला तिथेच पेटवून देईन असं शशांक हगवणे म्हणाला होता. मला फक्त फॉर्च्युनर गाडीच पाहिजे असं तो म्हणत होता. त्यानंतर मी लग्नात फॉर्च्युनर गाडी दिली असा खुलासा वैष्णवीच्या वडिलांनी केला. आमच्याकडे 5 कोटींच्या गाड्यात असा दावा हगवणे कुटुंबीय करतायत, पण त्यांच्याकडे एकच गाडी आहे. त्यांच्याकडे 5 गाड्या नाहीत. त्यांच्याकडे निव्वळ आणि निव्वळ फोर्ड गाडी आहे. ती गाडी बुचडे नावाच्या इस्माची आहे. चंद्रकांत बुचडे नावाच्या व्यक्तीच्या नावावर ही गाडी आहे. ती गाडी पोलीस ठाण्यामध्ये लावलेली आहे. म्हणजे एकच गाडी आहे, इतर कुठलीही गाडी नाही असा खुलासाच वैष्णवीच्या वडिलांनी केला. दरम्यान आणखी काही बोलताना वैष्णवीचे वडील बरंच काही बोलून गेले. मी दिलेली फॉर्च्युनर गाडी ही स्वखुशीने दिलेली नाही, तर मला ती गाडी मागण्यात आली होती. मी लग्नाला उभा राहणार नाही, लग्न मोडून टाकेल अशी धमकी ते देत होते. अगोदरच माझ्या मुलीची 2 लग्न मोडलेली, त्यातही मला हे लग्न जबरदस्तीने करावं लागलं. माझ्याकडे सोन्याची, चांदीची, गाडीची मागणी केली असा धक्कादायक आरोप जो आहे तो वैष्णवीच्या वडिलांनी केला. आता हगवणेचा वकील नेमकं कोर्टात काय म्हटला ते टाइमलाईनशीर पाहूयात. 1. Vaishnavi Hagawane प्रकरणात पुणे सत्र न्यायालयात 28 मे रोजी सुनावणी झाली. यावेळी आरोपी हगवणेच्या वकिलांनी मयत वैष्णवीच्या चारित्र्यावरच शिंतोडे उडवले. वैष्णवी एका मुलासोबत चॅटिंग करत होती, तिचे विवाहबाह्य संबंध होते असा युक्तिवाद या वकिलाने केला. 2. हगवणेच्या वकिलांनी मात्र युक्तिवाद करताना वैष्णवीचं चरित्रहनन करण्याचा प्रयत्न केल्याचा आता आरोप होत आहे. 3. वैष्णवीच्या शवविच्छेदनात तिच्या अंगावर मारहाणीच्या 29 जखमा आढळल्या. मात्र नवऱ्यानं एखाद्या वेळी बायकोला कानाखाली मारण्यापुरतं हे प्रकरण किरकोळ असल्याचं भासवण्याचा प्रयत्न हगवणे कुटुंबाकडून केलं जातंय. 4. 51 तोळे सोनं व्यावसायिक कारणासाठी गहाण ठेवण्यात आलेलं आहे. वैष्णवीच्या कुटुंबाकडे आम्ही फॉर्च्युनर कार मागितलीच नव्हती. आमच्याकडे 5 कोटींच्या कार आहेत, त्यामुळे आम्ही कार मागण्याचा प्रश्नच येत नाही असं हगवणे कुटुंबाच्या वतीने म्हणणं आहे. 5. निलेश चव्हाण. निलेश चव्हाण याने हगवणे कुटुंबाला आरोपी केल्यानंतर मुलाचा सांभाळ केला, परंतु त्याच्यावर अन्याय झाला. त्याला देखील आरोपी करत कसपटे कुटुंबाने अन्याय केला. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा, बाळाची कस्टडी घ्यायची होती तर कसपटे परिवाराने कायदेशीर मार्ग अवलंबणे महत्त्वाचे होते, परंतु बेकायदा गर्दी जमवून बाळाचा ताबा घेण्याचा प्रयत्न झाला असे एक ना अनेक आरोप जे आहेत ते वकिलाने केलेले आहेत. आणि यामध्येच वैष्णवीच्या वडिलांनी सुद्धा एक मुद्दा अधोरेखित केला बरं का, तो म्हणजे जर या निलेश चव्हाणला हगवणे कुटुंबाला अटक झाली, त्यानंतर बाळ निलेश चव्हाणकडे दिलं गेलं, त्यावेळी याच निलेश चव्हाणकडे त्या बाळाचा आजोबा जो होता, म्हणजे चुलत आजोबा जो होता तो गेला तर त्या निलेश चव्हाणला तेही माहीत नाही. आम्ही गेलो तर त्याने आम्हालाही ओळखलं नाही. मग अशा अज्ञात व्यक्तीकडे, निलेश चव्हाणकडे तुम्ही बाळ दिलं तर का दिलं? हा निलेश चव्हाण सुद्धा बरोबरीचा गुन्हेगार आहे असं वैष्णवीच्या कुटुंबाने म्हटलंय. पण या सगळ्या गोष्टीमध्ये वैष्णवीचं चरित्र हनन होतंय, अंगावर शिंतोडे उडवले जाते, एका समाजातून संताप व्यक्त केला जातोय, दुसरा समाज म्हणतोय नाण्याची दुसरीही बाजू असू शकते, तीही पहा. पण एका मुलीचा जीव गेलाय आणि ते 29 वळ तिच्या अंगावर, पोस्टमार्टमचा रिपोर्ट सांगतोय ते 29 वळ आणि आत्ताची अख्खी अधोरेखित कहाणी सांगते वैष्णवीच्या जीवाला मारणारा, रोज रोज मारणारा हे हगवणे कुटुंबच होतं, जसे की तिचे वडीलही तेच आरोप करतायत. आणि जर वैष्णवीचं सगळं बाहेर प्रेम संबंध होते, बाहेर सगळ्या गोष्टी होत्या, तर मग मयुरी जगतापचं काय? तिनेही तेच आरोप केलेत. पण वकील काय त्याच्यावर बोलायला तयार नाही, त्याच्यावर वकील हातवर करतोय. वारे युक्तिवाद आणि वारे वकिली या विषयावर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.